बरोबर. एक आपला गोंधळ हा भावकीचा आहे, पांजीचा गोंधळ त्याला बोलतात, म्हामुणकर भावकीचा. आलं लक्षात? तर मी बोलीन तसं बोलायचं, देवाला असा गाऱ्हाणा घालायचा आहे. हा दादा माईकचा आवाज असा चालू ठेव. देवाला गाऱ्हाणा घालायचा, देवाला सांगायचा, देवा आता पण चांगला मोठा केले, अजून हातात मोठा कर, चांगली शाळा शिकू दे, शाळा शिकून चांगला कॉलेज करू दे, कॉलेज करून चांगली नोकरी लागू दे. आणि जसं आमच्या दादाचा लग्न झाला, मामाचा काकाचा जसा लग्न झाला, आणि आमच्या आज भावकीचा पण गोंधळ आहे, बरोबर, तसाच आमचा पण लवकर लग्न होऊ दे आणि ह्याच गोंधळानं गोंधळ घाला बोलवू दे. आता देवाला गाऱ्हाणा घाला, ज्यांचे लग्न बाकी आहेत त्यांनी झाले त्यांनी बोलू नका डबल. आम्हाला नाही बोलत तर त्याला दुसऱ्याला बोलू आपण. हा गाऱ्हाणा घातल्या पाहिजे. आहेत ना मुलं मुली आहेत ना, त्यांनी बोला. जसं आमच्या दादाचा काकाचा मामाचा कोणाचा लग्न झालाय तसंच आमचा पण लवकर लग्न होऊ दे आणि ह्याच गोंधळाला गोंधळ घाला बोल, असं देवाला गाऱ्हाणा घाला. नाही तर शाळा कॉलेज राहू दे बाजूला, पण पहिले लग्न होते. बोला बरं, डोका टेकून पाय पडा, जिथे उभे आहेत तिथे आपापल्या जागेवर, जिथे उभे आहेत तिथे डोका टेकून चला, डोका टेकून. हा, ज्याला जमत नाही त्यांनी टेकू नका, ज्याला वाकायचा खाली प्रॉब्लेम असेल त्यांनी नाही टेकलं तरी चालेल, हात जोडा. शाबास. आता आपल्या सवासनी कोण ठेवल्या त्या पुण्याला घ्या बघू. बरं, मी काय बोलतोय, त्या नेटच्या खाली पहिले विटा ठेवा ना, ते खालची ताट हे पेटल. हा, साईडला ठेवा ठेवा. बरं काढा, साईडला काढा जरा.
तुला नाही लावलं.
आली आली पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा, पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
साडा सर्वना केले वाड्यात, साडा सर्वना केले अंगणात.
साडा सर्वाना केले वाड्यात, साडा सर्वाना केले. पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
आली आली पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
अश्विन महिना प्रतिपदेशी, अश्विन महिना प्रतिपदेशी,
अश्विन महिना प्रतिपदेची, अश्विन महिना प्रतिपदेची,
अश्विन महिना प्रतिपदेशी, अश्विन महिना प्रतिपदेशी,
अश्विन महिना प्रतिपदेची, अश्विन महिना प्रतिपदेची.
देवी बैसली माझी घटस्थापनेशी, देवी बैसली माझी घटस्थापनेशी,
देवी बसली माझी घटस्थापनेची, देवी बसली माझी घटस्थापनेची.
दैत्यांचा वध केला देवीनं माझ्या, दैत्यांचा वध केला.
जगदंबा माझी पाहुणी आली घरा, पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
आली आली पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
जिजामाईनं सेवा केली, जिजामाईनं सेवा केली,
जिजामाईनं सेवा केली, जिजामाईनं सेवा केली.
तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली, तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली,
तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली, तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली.
तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली, तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली,
तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली, तुळजापूरची अंबाबाई शिवनेरी नेली.
पोटी मागितला हिरा देवीला माझ्या, पोटी मागितला हिरा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
पोटी मागितला हिरा, जगदंबा माझी पाहुणी
आली घरा, पाहुणी आली घरा, भवानी माझी पाहुणी आली घरा.
पाहुणी आली घरा भवानी माझी पाहुणी आली घरा.
देवाची ओटी भरली का? पहिले गाभाऱ्या देवीची ओटी भरा. दादा निवेद दाखवून घ्या. कुठे गेले ते? निवेद दाखवून घ्या तुम्ही, निवेद दाखवून घ्या.